माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी विकसित भारताचा संकल्प केला आहे त्या संकल्पाला आज मतदान आहे मी आज आपलं मतदान आणि हक्क बजावलेला आहे मला विश्वास आहे की पहिल्या टप्प्यातल्या सारे ज्या पाचही आमच्याकडल्या विदर्भातल्या सीट्स आहे एकावन्न टक्केच्या वर मतं घेऊन महायुतीचे उमेदवार निवडून येतील असं मला पूर्ण विश्वास आहे मोदीजींना मत देण्याकरता जनता ही जनतेमध्ये उत्साह आहे मला वाटतं जनते की जनतेने मतदारांनी प्रचंड मतदान करावं मतदानाची टक्केवारी फार मोठी व्हावी आणि देशाची निवडणूक आहे देशाचा प्रधानमंत्री ठरवणारी निवडणूक आहे त्यामुळे खूप मतदान व्हावं सर्व युवकांनी महिलांनी जनतेने नागरिकांनी एकही व्यक्ती या देशातला किंवा महाराष्ट्राला सुटू कि नये की ज्यांचं मतदान झालं नाही अठ्ठेचाळीस पैकी किती जागा पहिल्या टप्प्यातल्या पाचवीस जागा महायुती जिंकेल